नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, उद्या ख्रिसमस म्हणजे नाताळ आहे. बऱ्याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा एकच प्रश्न आहे की या दिवशी आपल्याला शासकीय सुट्टी असते का? अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, ख्रिसमस हा शासकीय सार्वजनिक सुट्टीचाच दिवस आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या नियमित शासकीय कर्मचारी नाहीत, त्या मानधन तत्वावर काम करतात. बघा, आपण मानधन तत्वावर काम करतो, म्हणूनच ख्रिसमसच्या दिवशी सर्व ठिकाणी आपोआप सुट्टी मिळते असा ठोस शासन निर्णय नाही. मग तुम्हाला सुट्टी मिळणार की नाही? बघा, तुमचे जे जिल्हा कार्यक्रम अधिकारी असतात म्हणजे तुमचे डेप्युटी CO, त्यांनी एक पत्र काढलेलं असतं वार्षिक सुट्टीचं. वर्षामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना कोणकोणत्या सणांना सुट्टी आहे त्याचं एक पत्र असतं. त्या पत्रामध्ये वर्षभरातील सर्व सुट्ट्या दिलेल्या असतात. आपण या ठिकाणी या फोटोमध्ये बघा, हे पत्र जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी काढलेलं आहे, पण या पत्रामध्ये कुठेही नाताळाची सुट्टी दिलेली नाही. तर काही ठिकाणी ख्रिसमस नाताळ या दिवशी सुट्टी दिलेली असते, तर काही ठिकाणी या दिवशी सुट्टी दिलेली नसते. हे तुमचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या आदेशावर अवलंबून असतं. अनेक ठिकाणी अंगणवाडी बंद ठेवण्याचे आदेश दिले जातात, तर काही ठिकाणी सकाळी थोडा वेळ काम करून सुट्टी दिली जाते. म्हणून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, कोणताही गैरसमज न ठेवता आपण आपल्या जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी काढलेलं पत्र आपण बघा. त्या पत्रामध्ये जर तुम्हाला सुट्टी दिलेली असेल तर तुम्ही बिनधास्त उद्या नाताळाची सुट्टी घेऊ शकता, किंवा तुमचे जे CDPO बाल विकास प्रकल्प अधिकारी असतात त्यांच्याकडून तुम्ही खात्री करून घ्या, त्यांच्याकडून माहिती करून घ्या, किंवा तुमचे जे सुपरवायझर असते त्या सुपरवायझरकडून तुम्ही सुपरवायझरला सुद्धा तुम्ही विचारू शकता की उद्या आम्हाला नाताळाची सुट्टी आहे का. जर तुमच्याकडे तुमचं म्हणजे जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी काढलेलं जर आपल्याकडे पत्र नसेल तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या CDPO यांच्याशी संपर्क करून उद्या नाताळाची सुट्टी आहे का याची विचारणा आपण या ठिकाणी करू शकता. बघा, बऱ्याच ठिकाणी एक तुरळक ठिकाणी उद्या नाताळाची सुट्टी दिलेली असते, पण एका 70 ते 80% हे अधिकारी उद्या अंगणवाडी सेविकांना सुट्टी देणार नाहीत आणि दिलेली पण नाही. तर जे काय त्यांनी पत्र काढलेलं असतं त्या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं असतं की नाताळाची सुट्टी आहे का नाही. तर अंगणवाडी सेविकांनो आपल्या लक्षात आलं असेल की आपल्याला उद्या ख्रिसमस नाताळाची सुट्टी आहे का. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून याची माहिती सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतात. धन्यवाद.